17. प्रकाश आणि काळोख. लंडन. मानवी इतिहास फार चमत्कारिक आहे. या इतिहासातील पुष्कळ गोष्टीची कारणे व त्यांचे परिणाम बरोबर रीतीने समजणारा प्राणी विरळा. त्रिकालज्ञान ज्याप्रमाणे मनुष्याला दिलेले नाही त्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीचे अंतिम समजण्याची शक्तीही मनुष्यास दिलेली नाही. परवा पोर्तुगालचा राजा व युवराज यांचा बंदुकीचे गोळ्यांनी देहपात घडवून आणला. युवराजाचा धाकटा भाऊ गादीवर बसला. रशियाचे झारने व इंग्लंडच्या राजाने सहानुभूतीच्या तारा पाठवल्या. फ्रेंच प्रतिनिधी सभेत सहानुभूतीचे ठरावासंबंधी खल चालला असता साम्राज्य सत्तावादी प्रतिनिधींनी पोर्तुगालच्या राजाच्या व युवराजाच्या खुनाचे मुळाशी लोकसत्तावादित्वाशी संबंध आहे आणि म्हणून सहानुभूतीच्या ठरावास विरोध केल्यामुळे सहानुभूतीवाल्यांचा विरस झाला. पोर्तुगालमध्ये अनियंत्रित प्रधान डिक्टेटर फ्रँको याने राजीनामा दिला व नवीन जे संयुक्त प्रधानमंडळ नेमण्यात आले त्याच्या मुख्याने छोट्या राजाला आग्रहाने सांगितले की मला 130 प्रतिनिधींना हपार करण्याची जर अनुज्ञा मिळेल तर राज्यात लवकर शांतता होईल. त्याप्रमाणे वर्तमान आले आहे. राजा व युवराज यांची हत्या का झाली, ती कोणी केली, ती हत्या करण्यामध्ये कोणत्या तरी लोकपक्षाचे अंग होते काय? हत्या जर झालीच यापासून त्या पक्षाची हानी होणार की लाभ होणार? झारने व इंग्लंडच्या राजाच्या सहानुभूतीच्या तारा पाठवल्या यातील इंगत काय आहे? मानवाचे हृदयाला मोठा धक्का बसण्यासारखी ही गोष्ट झाली की आल्हाद व उत्साह येण्यासारखी ही गोष्ट झाली इत्यादी प्रश्न उद्भवतात. हत्या का झाली याचे कारण ढूंढता असे दिसून येते की राजाने नुकतीच सर्व सरळ राज्यपद्धती सोडून देऊन एक अनियंत्रित प्रधान पोर्तुगालची शांतता राखण्याकरता नेमला होता. पोर्तुगालच्या अशांततेचे कारण जे लोकपक्षाच्या अशांततेचे कारण चहूकडे सर्वदेशी आहे तेच होते व आहे. लोकांना हा फार्स नको आहे. लोकांना सिंहासनावर बसणारी बाहुली किंवा म्हसोबा नको आहेत. एक किंवा थोडेसे दृढाचार्य यांच्या हाती लोकांचे संमतीशिवाय मताविरुद्ध अधिकार एकवटला म्हणजे कधी ना कधी असाच परिणाम घडावयाचा. रात्र उजाडून दिवस यावयाचाच. लोकांना हाणून दडपून अज्ञानात ठेवले तरी सज्जन आहेत तोपर्यंत हे अज्ञान चिरकालीन होईल अशी भीती नको. ज्ञानार्जन व ज्ञानदान सतत करीत राहणे हा कर्तव्याचा ओनामा आहे. हा ओनामा जे सतत गिरवीत राहणार ते संत सज्जन लोकांचे नजरेपुढे सत्यासत्य ठेवण्याचे काम सतत करीत राहणारच व सत्यासत्य लोकांपुढे मांडले म्हणजे सत्याची बाजू उचलून धरणे व असत्याचा बडेजाव कमी करणे हे स्वभावतः सत्यशील असणारा लोकसमाज करू लागतो. पोर्तुगालमध्ये ज्या गोष्टी घडून आल्या आहेत त्यामध्ये या द्वंद्वाचे सत्यासत्याच्या द्वंद्वाचे प्रतिबिंब स्पष्ट दिसते. लोकसमाजाला भेडसावणारा किंवा त्यांच्या उरावर बसणारा म्हसोबा ज्याप्रमाणे शत्रुवत झाला आहे त्याप्रमाणे सूत्रधार कावेबाजाचे हाती नाचणारी व राजशब्दाने आव्हान केली जाणारी भावलीही शत्रुवत झाली आहेत.
सत्ता एका राजाचे हाती असो किंवा अनेक राजांच्या हाती असो, जोपर्यंत ती लोकांचे हाती नाही तोपर्यंत लोकांचे त्या शासन पद्धतीशी वैर असणारच. यावरून लोकसत्तात्मक पद्धती म्हणजे अगदी निर्दोष अशी सामान्य जनांची समजूत असते असा सिद्धांत वाटला तर तो चुकीचा होईल. लोकांना, बहुजन समाजाला पूर्णपणे कळते की लोकसत्ता पद्धतीतही दोष आहेत, कारण निर्दोष पद्धती या दोषयुक्त मानवी स्वभावाचे व्यवहारात मिळावायची नाही हेही लोकांना माहीत आहे. असे असल्याने अनेक शासन पद्धतीत सगळ्यात कमी दोषयुक्त पद्धती आज मितीला कोणती आहे हे ठरवून तिचा पुरस्कार करायचा असे सामान्य जनांचे मत त्यांना नेहमी सांगत असते. युरोपमध्ये संत सज्जनांच्या सतत परिश्रमाने लोकांना शासन पद्धतीची शिकवणी मिळालेली आहे. युरोपियनांना राजा, सरदार इत्यादी असमतादर्शक शब्द देखील कडू वाटू लागले आहेत. संत सज्जनांच्या अव्याहत परिश्रमानेच लोकांचे मनामध्ये ही श्रेष्ठ समताबुद्धी उत्पन्न झाली. त्यांची मनुष्य समतेकडे धाव व ही त्यांची धाव आमच्या पोटाविरुद्ध आहे, आमचे मजा करण्याचे हक्काविरुद्ध आहे असे राजांना व सरदार प्रभृती हक्कांचे उपभोगाने बिघडलेल्या स्वयंमन्य श्रेष्ठांना पूर्णपणे कळून चुकले आहे. कोण अधिक बलवान आहे ते स्वतंत्र विहारी काल ठरवील. गतकालाने एवढे तरी ठरवले आहे की ज्या ज्या ठिकाणी लोकांना संत सज्जनांकडून शासन पद्धतीची संथा दिली गेली त्या त्या ठिकाणी स्वयंमन्य श्रेष्ठांची कमी अधिक पिछेहाट झाली. आपणास इंग्लंडचा व फ्रान्सचा इतिहास हे शिकवण्यास पुरे आहे. असो, पोर्तुगालमध्ये जी गोष्ट घडून आली तिचे मुळाशी लोक व लोकशत्रू यांचे चिरकालीन द्वंद्वाचा संबंध आहे असे आम्हास वाटते. मुख्य प्रधानाने 130 प्रतिनिधींची उचलबांगडी केल्याने देशात शांतता होईल असे स्पष्ट सांगितले, यावरून आमचे मताची सत्यता सिद्ध होते. झारच्या व इंग्लंडच्या राजाच्या हृदयाला फार मोठा धक्का बसला. फ्रेंच प्रतिनिधी सभेत सहानुभूतीचा ठराव पास झाला नाही या गोष्टीही आमच्या मताचा पुरस्कार करतात. लोकांच्या हृदयातील काळोख कमी होत जाऊन प्रकाश अधिक होत चालला आहे हे पाहून आमच्या मनाचा उत्साह वाढत आहे. राजांचे हृदयाला धक्का बसला की मानव्याच्या हृदयाला धक्का बसला पाहिजे असे राजा म्हणजेच देश असे मानणाऱ्या मुकुटवाल्यांना वाटणे साहजिक आहे. राजाबरोबर त्यांचे बगलबच्चे व आश्रित यांनी आसवे ढाळावी हेही सृष्टी नियमानुसार आहे. परंतु राजे रडोत, राजाश्रित रडोत, त्यांचे रडण्याते लोकांचे हृदयाला पाझर फुटण्याचे दिवस निघून गेले व ही आम्ही फार आनंदाची गोष्ट समजतो. सृष्टीक्रांती शास्त्राचे साधारण नियम मानवी हृदयाचे वाढीला साहजिकपणे लागतात. या नियमाप्रमाणे पहिले जे केवळ व्यक्तीला ओळखणारे हृदय, ती व्यक्ती स्वतः असो किंवा राजा इत्यादी असो, ते हळूहळू समाजाला, राष्ट्राला व मानव्याला ओळखू लागते व जशी जशी मानवी हृदयाची एकाहून एक विस्तृत अशी लोकसमूहाशी सलगी होऊ लागते तशी तशी त्याची वृत्ती अधिक गंभीर होत जाते.
व्यक्तीचे अभ्युदयाची व पराभवाची वार्ता ऐकूनच केवळ ते हृदय हेलकावे खात नाही. मला पूज्य झालेल्या विस्तृत लोकसमूहाचे हिताहिताशी या अभ्युदय पराभवाचा काय संबंध आहे ही पृच्छा एकदम मनात उभी राहते व हृदयाचे उडणे किंवा आल्हादवर्तने हे पूज्य लोकपक्षाचा मानभंग किंवा विजय यांवर अवलंबून असते. पोर्तुगालचे वर्तमान मानवीय हिताकांक्षी हृदयाला आल्हादजनक आहे, कारण लोकपक्षाने आपले शत्रूवर घाव करणे हे उदाहरण हृदयाला अत्यंत उत्साहजनक होय. निंद्य राजमुकुटाचा पोर्तुगालमध्ये झालेल्या मानभंगाचा तेथील लोकपक्षाचे आजचे कार्यावर कसा परिणाम होईल यांचे आजचे भाकीत करण्यापेक्षा थोडे दिवस घडतील त्या गोष्टी डोळ्यात तेल घालून पाहणे जास्त श्रेयस्कर आहे. आज एवढे मात्र निश्चितपूर्वक सांगता येईल की सर्व देशातील लोकपक्षाला या राजमुकुटाच्या झालेल्या मानभंगापासून हुरूप आला आहे. ही प्रकाशाची चिन्हे आहेत. ही काळोख दूर होत असल्याची चिन्हे आहेत. वरचा मजकूर लिहिल्यानंतर 2 दिवसात ज्या हकीकती लंडनला आल्या आहेत त्यावरून राजमुकुटाला दिलेल्या शिक्षेचा देशावर सुपरिणाम झाला आहे असे स्पष्ट दिसते. लोकसत्तावादी प्रमुख प्रतिनिधींनाही कारागृहातून सोडून दिले आहे. छोट्या राजाने वचन दिले आहे की मी अनियंत्रित प्रधान कधीही नेमणार नाही. प्रधानमंडळात सर्व पक्षांचे लोक आहेत. भवती न भवती होऊन श्रेष्ठांचे सभेचा म्हणजेच हाऊस ऑफ पियर्सचा अध्यक्ष प्रगमनशील म्हणजे प्रोग्रेसिव्ह पक्षाचा असावा असे ठरून लोकांस फाल्काओ या प्रमुख माणसास अध्यक्ष नेमले आहे. परवाचा अनियंत्रित प्रधान फ्रँको यास नव्या सरकारने लिस्बनहून निघून जाण्याची शिफारस केल्यावरून तो लिस्बन सोडून माद्रिद येथे केला आहे. त्याने आपले सर्व पैसे पोर्तुगाल बँकांमधून काढून फ्रेंच व इंग्लिश बँकात ठेवले आहेत व स्वतः स्वित्झर्लंड येथे जाऊन राहणार आहे. लोकसत्तावाद्याचा पुढारी माकाडो याने प्रसिद्धपणे सांगितले की पोर्तुगालची राजसत्ता वयातीत होऊन मृत्यूपंथाला लागलेली आहे. नवीन प्रधानमंडळ कर्त्या माणसाचे आहे व ते राजसत्ता उचलून धरण्याचा प्रयत्न करील, परंतु तिला कोणत्याही वैद्याचे औषध चालणार नाही. 3 वर्षात राजसत्तेचा निकाल लागेल व लोकसत्ता तिची जागा घेईल. आपण तथास्तु असा आशीर्वाद देऊया. हिंदुस्थाना, तुझे कसे काय? दिनांक 28 फेब्रुवारी 1908.